प्रश्न आहे, कोणता जीव भूक लागल्यास स्वतःला खातो? ए बी उंदीर, सी वाघ, डी मेढक. बरोबर उत्तर आहे बी उंदीर. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त कोणते अनाज खाल्ले जाते? ए गहू, बी चावल, सी ज्वार, डी बाजरी. बरोबर उत्तर आहे बी चावल. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय गीत पहिल्यांदा कोणत्या शहरात गायले गेले? A Delhi, B Uttar Pradesh, C Kolkata, D Nagpur. बरोबर उत्तर आहे सी कोलकाता. पुढचा प्रश्न आहे, प्रकाश आंबेडकरांना किती मुलं आहेत? ए 1, बी 2, सी 4, डी 5. बरोबर उत्तर आहे ए 1.